नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. की आपला स्लोगनच आहे की कुठलेही प्रोडक्ट न घेता या कुठलेही औषध न घेता घरच्या घरी आपण वजन कसं कमी करायचं. मी प्रयत्न करते रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ टाकण्यासाठी. आता पण हे पहा, मी ग्राउंडवर आहे, मुलं प्रॅक्टिस करताय, मी वॉकिंग करते आणि सांगायला खूप छान वाटतंय की काल माझ्या मोठ्या मुलीने मला मदर्स डेसाठी जे ड्रेस घेतले ते ड्रेस मला एम साईजचा शर्ट मला बसला. कुठे माझं XXXL size होती, कुठे माझं एम साईज. खूप छान वाटतंय. आणि मला कमेंट आलेले होते की काही लोक असं म्हणत आहे की ते पण 32 बार करत आहेत पण वेट कमी होत नाही आहे. मी अगोदर पण सांगितलेलं आहे, फक्त 32 बार करूनच मी वजन कमी नाही केलेलं आहे. माझे वॉकिंग एक्सरसाइज चालू ठेवलेले. दिवसभरातून 4 लिटर पाणी पिते मी. आणि आपल्याकडे कसं असतं ना, खूप साऱ्या आपण लेडीज काय करतो, घरी धुणं भांड्याला पण बाई असते या कपड्याला बाई असते, आपण त्याच्यामुळे कपडे धुवायची सवय आपली गेलेली. पहिल्याच्या बायका घरी कपडे धुवायच्या, त्यांची ती पण एक एक्सरसाइज व्हायची. काय करतो श्लोक कर. मी हप्त्यामधून एकदा कपडे पण हाताने धुते आणि नाही येणार पाऊस, आणि फरची पण हाताने पुसते, मॉपने न पुसता. ती एक एक्सरसाइज होते. बाकीची एक्सरसाइज तर मी करतच असते, ग्राउंडवर वॉकिंग करते. तुम्ही बघू शकता मला भरपूर घाम आलेला आहे. वॉकिंग करते मी. आणि आत्ताची वॉकिंग, परत जेवण झाल्यानंतरची वॉकिंग, आणि सकाळी सध्या सकाळीची पण मी एक्सरसाइज करते, घरी आहे म्हणून. ज्यावेळेस मी मॅचेसला जाते त्यावेळेस वॉकिंग तर होती माझी ग्राउंडवरती, पण एक्सरसाइज नाही होत, कारण ऑलरेडी खूप थकलेलो असतो आम्ही. रात्रीचे 1-2 वाजता आम्हाला जेवण करून झोपण्यासाठी त्यामुळे आणि सगळ्यात पहिलं खूप सारे लोक काय करताय, सकाळी वॉकिंग करताय आणि घरी जाऊन चहा पोळी या चहा बिस्किट हे खाताय. हे नका करू. तो माझ्याकडं बघतोय मी कुणाशी बोलते, माझ्याकडे नको बघू, तुझं तू बॉल कॅचेस घे. आणि आपण जास्त नाही पण 3-4 एक्सरसाइज जर केल्या ना तरी आपलं वेट भरपूर कमी होतं. जसं मी मागच्या व्हिडिओला पण सांगितलेले, मी पुढचा व्हिडिओ परत एकदा बनवते एक्सरसाइजचा. मी एकदम सुरुवातीचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, मागे जाऊन बघा तुम्ही माझ्या अकाउंटला. एक्सरसाइज एकदम सोपी एक्सरसाइज आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी पण टाकलेली आहे मी. त्यामुळे आणि काही लोकांचं म्हणणं असं असतं की मी ग्रीन टी पितो पण माझं वजन कमी होत नाही. तुम्ही फक्त ग्रीन टी पिऊन जर बसत असाल मांडीवर मांडी घालून तर वजन कमी नाही होणार ना, त्याला एक्सरसाइज कंपल्सरी आहे. त्यामुळे परत एकदा सांगते मी, आपला 32 बारवाला फॉर्म्युला. आता नवीन लोकांना 32 बारवाला फॉर्म्युला माहिती नाही आहे. 32 बारवाला फॉर्म्युला म्हणजे एक घास 32 वेळा चावून खायचा. आणि मी 2च टाईम जेवते, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, त्याच्यामध्ये मी काहीच घेत नाही. मी संध्याकाळचा चहा पण सोडलेला आहे, सकाळचा पण चहा सोडायचा प्रयत्न करत आहे. माझी सकाळी जेवल्याच्या नंतरची ग्रीन टी शक्य होत नाही कारण मला बाहेर जावं लागतं, पण संध्याकाळची मी ग्रीन टी घेत असते. आणि एक सवय झाली आहे आता त्या ग्रीन टीची. अधूनमधून मी गोड पण खाते, पण बेकरी प्रोडक्ट नाहीच्या बरोबरीच असतं. त्यामुळे परत एकदा सांगते, फक्त ग्रीन टी पिऊनच वजन कमी होत नसतं, या 32 बरवाला करूनच होत नसतं. त्याच्यासाठी वॉकिंग गरजेचं आहे, एक्सरसाइज गरजेची आहे आणि आपलं फ्रेश राहणंसुद्धा गरजेचं आहे. तुम्ही जर रोज काही खात असाल आणि म्हणत असाल ना यार हे माझं हे खाल्ल्याने माझं वजन वाढेल, तर नक्कीच वाढणार. पॉझिटिव्ह विचार करा की माझं वजन कमी होतं आहे, नक्कीच तुमचं वजन कमी होईल. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्ह्यूज खूप कमी येत आहेत, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि परत मी तेच सांगेल, कुठलंही औषध न घेता आपलं वजन कमी करा. Thank you.